चहा आणि मुरमुरे, जे की मला भयानक आवडतात, भयानक. सगळ्यांना आज सकाळी सकाळी छान मस्त व्लॉग सुरू केलेला आहे आणि मस्त माझा चहा एन्जॉय करणं चालू आहे. आणि इकडे आहे मुरमुरा प्लस चहा. हा माझा लहान होती मी तेव्हापासून मला मुरमुरे आणि चहा खायला खूप आवडते. चहात मुरमुरे टाकले की ते एकदम असे चिमून जातात आणि खूप छान मला आवडतात ते. मी आधीपासून खाते. आणि मी मध्ये मध्ये ब्रेड वगैरे खायला लागली होती, खारी वगैरे, आणि ते मैद्याचं खाऊन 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 मला एक दिवस असं वाटलं की आपण कशाला खातो हे बे बेकरी प्रोडक्ट. तर मी असा विचार केला की आता खाऊ वाटलं आपल्याला तर मुरमुरे आणि चहाच खायचा, बाकी नाही खायचं काही. आणि हेच सुरू आहे आता, कारण की तसे आता थोडंसं फॅट्स पण खूप वाढलेलं आहे. सो असं एन्जॉय करणं चालू आहे. चला आता मी चहा पिते आणि नंतर भेटते तुम्हाला. काय आहे ते? रॅबिट. कोणाचा रॅबिट आहे पिल्लू तो? कोणाचा रॅबिट आहे? कोणाचा रॅबिट आहे तो? कसा करते रॅबिट?
त्याची तंगडीच पकडते ना,
पाय नाही पकडू त्याचा, त्याला बरोबर चालू दे.
त्याची तंगडीच पकडते.
कुठं जायचं तुला? तो बघ रॅबिट कसा पडला. अरे अरे, उचल त्याला, उचल उचल बाळा, उचल, घे घे. अच्छी कसे, अच्छी कसे पिल्लू, अच्छी. घे रॅबिट, घे रॅबिट. बघ एकटाच खेळत आहे. घे ना रॅबिट. नाही घ्यायचं तुला? घेतला. शान माझं बाळ. पाय नाही पकडू त्या रॅबिटचा, कान पकड ना, कान. हे घे, हे घे, हे घे. हे बघ कुठे चालला रॅबिट, आईकडे चालला.
आता दहा वाजत आले आहेत सकाळचे आणि तुम्हाला सांगतो कंटिन्यू पाणी चालू आहे, कंटिन्यू सकाळपासनं पाणी चालू आहे कंटिन्यू. आणि स्वानंदी झोपलेली आहे, मी तिला झोपून ठेवलं, जेवण वगैरे दिलं, तिचा नाश्ता वगैरे झाला आणि झोपून ठेवलं. आणि तुमच्यासाठी स्पेशल मी मस्तपैकी फिरत आहे छत्री वगैरे घेऊन. बघा स्वानंदी दाखवते तुम्हाला, झोपलेली स्वानंदी. बघा मॅडम झोपलेल्या आहेत आणि पाणीच खूप चालू आहे, पाण्यामुळेच काही कळत नाही बघा. चिक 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 चिक. आणि आज महालक्ष्मी बसणार आहेत. आम्हाला इथे कुठेच नाही जायला भेटत, खूप वाईट वाटते मला इथे. म्हणजे आपलं नवीन शहर असलं ना तर खूपच प्रॉब्लेम असतो, कुठेच नाही जायला मिळत. आणि स्वानंदीच्या मामाने स्वानंदीसाठी गिफ्ट आणलेलं आहे, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि हे बघा स्वानंदीचे मामा आलेले आहे. चल दाखव तुझं गिफ्ट. हे बघा, हे आहे स्वानंदीच्या मामाने आणलेलं स्वानंदीसाठी गिफ्ट. पृथ्वी आणलेली आहे त्याने स्वानंदीसाठी. खूप छान आहे आणि खूप मोठी आहे, मेन गोष्ट भरपूर मोठी आहे, तिला उचलत सुद्धा नाही एवढा मोठा. आणि ती हा बॉल काढून मागते, ती म्हणते हा बॉल काढून द्या आणि मला खेळू द्या. तिला खेळायला पाहिजे या पृथ्वीसोबत. तिला काय कळते अजून. हे बघा आपला इंडिया, तिला काय कळते अजून पृथ्वी वगैरे. त्याला मी म्हटलं तुझ्या कामाची आहे, तू सध्या घेऊन जा, पण तो म्हणतो नाही मी तिच्यासाठी आणली तर तिलाच देते. आणि स्वानंदीच्या बाबांनी स्वानंदीसाठी ही चेअर आणलेली आहे, खूप छान वाजते ही, वाजते. हे बघा वाचून <laughs> मी जास्त जोरात वाजवत नाही कारण स्वानंदी झोपलेली आहे. आणि खूप छान क्वालिटी आहे, खूप छान. टाईल्सवरून स्लिप वगैरे होत नाही कारण त्याला हे आहे छान आणि खूपच छान आहे त्याचं फायबर वगैरे. स्वानंदीसाठी आणली आणि हे स्वानंदीच्या मामांनी आणलं स्वानंदीसाठी गिफ्ट. सो चलो अब बघा आमची पिल्ली कशी डान्स करते. कसे डान्स करते माझं बाळ, कसं डान्स करते शान.
मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुख ऐश्वर्या ठेव. कुठे चालली पिल्लू? कुठे चालली माझी? कुठे जायचं तुला? कुठे जायचं बाळा? सोना, कुठे जायचं? हा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. <laughs> Very good, thank you पिल्लू, thank you. काय हंबा हम्मा हम्मा, बघ काय छोटूशा हम्मा आहे बाबा. बघ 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 कशा आहे. तुला आवडला? बघ ना, बघ ना, तुझा पाय चाटत आहे. अगं बाई, खाऊनच घेईन माझ्या पोरीचा पाय. हो. नाही बाबा, लाळ लागले, बघशील. आई आई, दात आहेत त्याला, दात आहेत त्याला. हा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, आई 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 आई. चला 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 चला, जा रे राजा, जा जा रे राजा, जा रे बाबा. बघ तुझ्या मागे लागला पिल्लू तो, बघ तुझ्या मागे लागला. कसा लागला? हंबा हम्मा. ती बघ भुरू आली, भुरू. ती बघ भुरू, ती बघ कशी चालली भुरू. अरे उडाली भुरू, आली भुरू आली. हॅ हॅ, गेला हम्मा गेला. हे बघ आजोबा आले. आजोबा कुठे चालले तुम्ही? <laughs> मला
हसून द्यायचं झालं.
हसून द्यायचं झालं.
एवढं.
हा चालल्या, घुमी घुमी करायला चालले आजोबा.
हा हा, जमलं जमलं जमलं.
चला.
आजोबा एक चक्कर मारतात.
हा, पाय मोकळे होतात तेवढेच.
आजोबा आजोबा बोलतो त्या दिवशी आजोबा सोबत.
हे तुळशीचं रोपटं आहे का हे बघ बरं.
दाखव.
हे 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 हा, हे तुळशीचंच आहे.
हो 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 हो.
अरे वा, मिळालं मला तुळशीचं रोपटं.
अधिक पाहिजे खाली, त्याच्या खाली पाहिजे दाखव. हो दे.
आणि हे बघ तुळशीच आहे ना. हा हो तो हम्म तुळशीचा सुगंध आहे.
हा तुळशीचा
आणखी नाही आहे, याच्या खाली नाही आहे, इकडं असेल.
खाल्ला आहे ना. घे घे सीताफळाचं पान खाल्लं घे.
अरे पिल्लू, असं नाही खाऊ.
हा घे.
बघा मस्त एक तुळशीचं रोपटं आणलं मी. माझ्याकडे तुळशी आहे पण ती कृष्ण तुळशी आहे. मला हिरवी छान राम तुळशी खूप जास्त आवडते म्हणून ही आणली. मस्त पाऊस चालू आहे. I hope ही तुळशी लागून जाईल म्हणून पटकन जाते आणि तुळशीचं रोपण, तुळशीचं वृक्षारोपण करून घेते. <laughs> आई आणखी आई म्हणत होती की दोन रोप पाहिजे म्हणे, असे दोन असले तर पटकन लागतात. आता मी जे एवढ्या भेटल्या तेवढी लावून देते, लागेल बहुतेक, कारण वातावरण पाण्याचं असल्या कारणानं. हे बघा माझ्याकडे आहे, पण ही ना कृष्ण तुळशी आहे जिला की ब्लॅक कलरचे पानं असतात. मला अशी हिरवी हिरवी गार तुळशी खूप जास्त आवडते. चला मी लावून घेते. हे बघा मस्त असं तुळशीचं रोपटं लावून घेतलेलं आहे. ही तर तुळशी काही वाढतही नाही आहे आणि काही हिरवी हिरवी पण नाही होत आहे, म्हणून ही लावली आता. मस्त मोठी हो म्हणा, छान मस्त. आणि हे जे दिसत आहे ना तुम्हाला, हे पारिजातकाचं झाड आहे.
चला.
पारिजातकाचे हे पूर्ण कड्या पण पारिजातकाच्याच आहेत आणि पारिजातकाचे पूर्ण फुलं खाली पडतात. हे बघा इथे पडलेले आहे आणि पाण्यामुळे एकही फुल आम्हाला भेटलेलं नाही आज. आणि खूप छान असे पारिजातकाचे फुलं येतात.
पर्सनल.
आणि मला पारिजातकाचं फुल खूप जास्त आवडतो, कारण त्याचा रंग, त्याची जी घडण आहे ती किती सुंदर आहे. तिचे त्याच्या देठाचा कलर असा ऑरेंज असतो, त्याच्या पाकळ्यांचा कलर असा व्हाईट असतो. इतकं सुंदर फुल आहे ना ते, त्याच्या स्वतःच्या ह्याच्यातच ते खूप सुंदर असं फुल आहे, म्हणून मला खूप जास्त आवडतो. आणि ते खूप देवरूपी पण झाड आहे आणि म्हणून मला ते पारिजातकाचं फुल खूप जास्त आवडते. पण आज पाण्यामुळे तर काही मला फुलं मिळाले नाही, पण मला खूप जास्त आवडतात पारिजातकाची फुलं. मी जेव्हा छोटी होती, जेव्हा लहान होती, तेव्हा मी पारिजातकाच्या फुलांची माळ करून, गजरा करून डोक्याला लावायची. पण आता मी देवाला वाहते, मला खूप जास्त आवडते. आता जास्त जर आले असते याला फुलं तर मी नक्कीच गजरा केला असता, पण याला एवढे जास्त काही येत नाही.
पण चला, मोठं होईल आज ना उद्या झाड, तर नक्कीच मिळतील फुलं. आईने परत किती सारे रोपटे आणले तुळशीचे. आणि ही बघा माझी मॅडम तुळशीचे पानं खात येत आहे. बघा, मी हे एक तर केलं होतं वृक्षारोपण, आता हे पण करून टाकते. ही बघा, ही तुळशी काढून टाकली आता आणि ह्या नवीन नवीन छान अशा तुळशा लावून घेतल्या. जमलं. सोना, तू पाण्यामध्ये खेळत आहे? उठ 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 उठ. अगं बाई, बघ ना आई, काय बदमाश पोरगी आहे ही. चल हो आतमध्ये हो, बघ मला हात धुऊ दे. अगं कुठे आली तू? ये माझ्या जवळ ये, ये पटकन. डायपर ओलं केलं खालू. खूपच घाणेरडी बॅड गर्ल आहे माझी, खूपच. हा बाय बाय आई, बाय. तू जा आता. हा जा, बाय. काय आई चालली आता. बाय कर आईला, बाय कर, बाय कर शाना, बाय बाय. चालली आई, चालली. तुला जायचं आई? बाय बाय स्वानंदी. तू कर बाय कर सानू, बाय कर ना तू, बाय कर तू, बाय कर ना, बाय कर तू, बाय कर आईला, बाय कर. आता बाय नाही करत, आता तर वागते तुझ्या अंगावर. बापरे, गेली आई, गेली. ते बघ, गेली आई, गेली. अगं बाई, दिसलं दिसलं दिसलं. आई बा, नाही आई नाही, इथून <laughs> इथून नको. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगायची होती. माझ्या पिल्लूला एक दाताचा कण निघालेला आहे. हो, माझ्या स्वानंदीला, हो एक दाताचा कण निघाला आहे. आणि त्या दातामुळे माझी स्वानंदी अजिबात काही जेवण करत नव्हती, काही नाही हो. आणि तिला खूप चिडचिड होत होतं. एक दिवस ज्या दिवशी तो कण निघाला ना दाताचा, त्या दिवशी तिची हिरडी पूर्ण रेड रेड झाली होती आणि सुजलेली होती. त्या दिवशी तर माझं बाळ खूप छान खेळलं, पण जास्त चिडचिड नाही केलं तिने. पण बाकी दिवशी तिने खूप चिडचिड केलं. दात दाखव पिल्लू, ही दाखव ना, दाखव ना, दाखव. एक आला एक डावीकडचा. हो छान माझं बाळ. हीच गुड न्यूज सांगायची होती तुम्हाला, हीच सांगायची होती. हा जो सॅमसंगचा टॅब दिसत आहे हा आमच्या ह्यांना म्हणजे स्वानंदीच्या बाबांना ऑफिसमधून मिळालेला आहे. तोही ऑफिसच्या कामासाठीच मिळालेला आहे. सो त्यांनी घरी आणला होता नवीन, तर मी दाखवला तुम्हाला. याच्या आधीसुद्धा एक मिळालेला आहे, तो पण आहे. सो हा होता आजचा आपला ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.